नमस्कार मित्रांनो, मी doctor Tushar Mhapankar, E N T surgeon. पंख्याने सर्दी होते का, ए सीने सर्दी होते का, हे अतिशय कॉमन प्रश्न आहेत. तर आज आपण ह्याची उत्तरं बघणार आहोत. काय असतं की आपण ज्या वातावरणात राहतो त्या वातावरणात बऱ्याच प्रमाणात दूषित कण असतात. त्या दूषित कण म्हणजे धुळीचे कण, परागकण, फंगसचे कण, हे सगळे इथंच आता उडत असतात. ते इतके सूक्ष्म असतात की ते आपल्या का नुसत्या डोळ्यांना सुद्धा का दिसू शकत नाहीत. आता काय होतं की जेव्हा आपण पंखा लावतो तेव्हा हे सगळे कण उडतात. हे सगळे कण आपल्या संपूर्ण रूममध्ये पसरलेले असतात, कानाकोपऱ्यात असतात आणि इवन आपल्या बिछाण्यावर सुद्धा असतात. आलं लक्षात का? आपण ज्या बेडवर झोपतो का उशीवर झोपतो तिकडे सुद्धा हे सगळे कण असतात. की जेव्हा आपण पंखा लावतो तेव्हा हे सगळे कण उडतात, हे लक्षात ठेवा. त्याच्यानंतर पंख्याचे जे ब्लेड्स असतात का त्या ब्लेडना जर समजा चिकार धूळ असेल, जळमट असतील का तर मग ते सुद्धा इतस्ततः उडतं आणि ते सगळं उडून आपल्या नाकात गेल्यामुळे आपल्याला इरिटेशन होतं आणि मग सर्दी व्हायची शक्यता असते, हे लक्षात ठेवा. पंखा कारणीभूत नाही आहे की पंख्याने जी हवा येते तर त्या हवेने ही जी धूळ असते आजूबाजूची तर तर ती उडते, ती एक गोष्ट. का जर पंखा जर आपण जोरात लावला तर काय होतं का ती जी हवा जी असते खालची का ती कोरडी होऊ शकते आणि मग त्याच्यानंतर आपली जी त्वचा आहे का ती ड्राय होते, का नाक कोरडं व्हायला लागतं, का आतमध्ये घसा पण आपला कोरडा होतो. का तिसरी गोष्ट म्हणजे पंख्याचा झोत जर आपण का डायरेक्ट जर आपल्या अंगावर घेतला जोरात तर आपल्या का ज्या मसल्स असतात, आपल्या मांसपेशी ज्या असतात त्यांना आपण मसल्स म्हणतो, त्या ॲक्च्युली स्टिफ होतात आणि मग त्यांना एक प्रकारचं क्रॅम्प्स येतात. क्रॅम्प म्हणजे दुखतात ते का मसल्स, ते एक लक्षात ठेवा. पंखा ॲक्च्युली चांगला, पंख्याने कसं होतं की पंख्याने ॲक्च्युली कुलिंगसुद्धा होतं आणि आपल्या इथं सदा का जी हवा असते का ती खेळती राहते. परंतु आपल्याला काही बघ काळजी घेणं हे ॲक्च्युली अतिशय आवश्यक असतं. पहिली गोष्ट म्हणजे की जेव्हा आपण पंखा लावतो तेव्हा आपण काय काळजी घ्यायची. पहिली गोष्ट म्हणजे आपली जी रूम असते का आपण जिथे झोपतो, जिथे पंखा लावतो ती रूम अगदी स्वच्छ असायला पाहिजे. आपण काय करतो का जनरली काय सकाळी सगळं का झाडूपट्टा वगैरे करतो, तोच जर झाडूपट्टा पुन्हा जर केला रात्री झोपायच्या अगोदर तर अतिउत्तम. कानाकोपऱ्यात अजिबात धूळ नको, बिछाण्यामध्ये धूळ नको. जनरली आम्ही काय रेकमेंड करतो की ज्या लोकांना सर्दी असते, की ज्या लोकांना काय ॲलर्जीची सर्दी असते, तर त्यावेळेस आपण काय करायचं की आपला बेड जो असतो ना का त्या बेडवरती एक चादर दुसरी घालायची, जी चादर ऑलरेडी आहे तुमची त्यात सगळी धूळ वगैरे असते, त्याच्यावर एक ॲक्च्युली नवीन चादर घाला स्वच्छ धुतलेली कॉटनची. आणि इनफॅक्ट तुमचं जे हे असतात पिलो कवर्स का ते पण चेंज करा आणि ती घालून त्यावर झोपा. आणि मग सकाळी उठलात की मग ती चादर वरची जी असेल चादर आपण घातलेली रात्रीची का त्या त्या चादरीची घडी करून परत ती आतमध्ये ठेवून द्यायची, का पिलो कवर पण काढून आतमध्ये ठेवून द्यायचा.
परत का दुसऱ्या दिवशी का परत ते वापरू शकता. असं दोन ते तीन रात्र हे वापरायची चादर आणि त्याच्यानंतर ही चादर चेंज करायची का धुवायला टाकायची. म्हणजे साधारणतः आपल्याकडे दोन ते तीन सेट पाहिजे चादरीचे, स्वच्छ धुतलेले कॉटनचे, आणि ते आपण वापरू शकता. त्याने आपल्याला धुळीचा संपर्क होत नाही आणि ॲलर्जी होत नाही, सर्दी होत नाही. पंखा ॲक्च्युली का फुल ठेवू नका का आपल्या अंगावर, त्यामुळे आपल्याला का नाक कोरडं होऊ शकतं, घसा कोरडा होऊ शकतो आणि डायरेक्ट फॅनच्या खाली झोपू नका. जनरली आम्ही असं रेकमेंड करतो की जर समजा सिलिंग फॅन नसला, you know oscillating fan असेल तर तो साधारणतः तीन फुटाच्या अंतरावरती मिनिमम पाहिजे. हां, ऑसिलेशन जर असलं की इकडे इकडे फिरता फॅन तर तो उत्तम, इकडे तिकडे तो का फिरू शकतो आणि सगळी जी हे असते हवा असते ती ॲक्च्युली खेळती राहते, हे लक्षात ठेवायचं. आता ए सी ए सी हे अतिशय उत्तम. ए सीमुळे जनरली सर्दी होत नाही हे लक्षात ठेवा. हा ज्याप्रमाणे मी सांगितलं की पंख्यामुळे सर्दी होत नाही, त्याचप्रमाणे ए सीमुळे सुद्धा सर्दी होत नाही. हे ए सी अतिशय उत्तम, परंतु अप्रत्यक्षरित्या आपल्या सर्दीची लक्षणं मात्र की ए सीने वाढू शकतात. आता बघा, जर समजा आपण का पंखा क्लीन केला नाही, कारण काय होतं की पंखासुद्धा क्लीन करणं हे अतिशय आवश्यक असतं. त्याप्रमाणे जर आपण समजा आपला ए सी जर क्लीन केला नाही तर अनक्लीन का जे ए सी असतं त्याच्यामध्ये धूळ साठत जाते आणि A C becomes the you know store house किंवा ॲक्च्युली गोडाऊन ऑफ डस्ट आणि फंगस. हा ए सीच्या आतमध्ये चिकार धूळ साठते, चिकार फंगस म्हणजे का बुरशी होते आणि मग त्या बुरशीचे कण, त्या बुरशीचे बीजं आणि धूळ असते ती उडते. ए सीचं काम काय असतं की बाहेरची हवा का फिल्टर करणं, परंतु जर समजा का ते फिल्टर जर समजा चोक झाले, चिकार धूळ साठली, ए सी जर क्लीन केलं नसेल, सर्व्हिस केलं नसेल तर ते फिल्टर व्हायच्याऐवजी का सगळी धूळ आतमध्ये येते आणि त्याच्यामुळे आपल्याला हे आतमध्ये धुळीचं वातावरण टाईप होतं, हे लक्षात ठेवायचं. आता जर समजा you know ज्या लोकांना काय आपली ए सी आपल्या ह्याची का धुळीची ॲलर्जी आहे किंवा पोलनची ॲलर्जी आहे, का पोलन म्हणजे का परागकण, जनरली कसं असतं की जनरली जे परागकण असतात का त्या परागकणांचं कॉन्सन्ट्रेशन रात्री जास्त असतं आणि पहाटे जास्त असतं. पहाटेच्या वेळेस हे ॲक्च्युली परागकण हवेमध्ये चिकार असतात, तर ते परागकण बाहेरून खिडकीतनं आतमध्ये येत नाहीत because of A C, की ए सीमुळे ते फिल्टर असतं. म्हणून मी म्हटलेलं मग अशी की की ज्यांना ॲलर्जी आहे हा तर हा तर त्या लोकांमध्ये ए सी हे अतिशय उत्तम. परंतु ह्याच्यात काय होतं, जर समजा आपलं ए सी क्लीन नसेल आणि मग ज्यांना ॲलर्जी आहे त्यांना ॲक्च्युली बाहेर बरं वाटतं आणि मग ते जेव्हा इथे आतमध्ये येतात ए सीच्या रूममध्ये, त्यावेळी त्या ए सीतल्या आतली घाण ती सगळी रूममध्ये पसरलेली असल्यामुळे बारीक बारीक कण, ते फंगसचे कण, धुळीचे कण, मग त्यांना इथे आतमध्ये आल्यानंतर मग सर्दी शिंका चालू होतं. मग ते काय म्हणतात, अरे यार काय आम्ही ए सीत आलो आणि मग सर्दी चालू झाली.
हा ते चुकीचं आहे. आलं लक्षात? तर ते एक. त्याच्यानंतर त्यामुळे मी म्हणतो की आपल्या ए सीचं ब सर्व्हिसिंग हे नेहमी ब करून घ्यावं. जनरली आपण अडीचशे तास हा जर ए सीचा वापर झाला अडीचशे तास, त्यानंतर एक सर्व्हिस करायला हवं. किंवा मग तीन तीन महिन्याने, प्रत्येक तीन महिन्याने आपल्याला ए सीचं सर्व्हिसिंग करणं इष्ट, हे लक्षात ठेवायचं. ए सी जर समजा खूप कूल केला की एक्सेसिव्ह आपण जर हा जर कूलिंग केलं त्यामुळे आपली एक रोगप्रतिकारक शक्ती जी असते का ते कमी होऊ शकते. खूप वेळ जर का आता एकदम असं थंडगार ए सी ठेवला कूल, आता मगाशी तुम्हाला मी सांगितल्यामुळे ते सगळं ए सी आपल्या हवेतलं जे पाणी असतं, मॉइश्चर असतं का ते काढून टाकतं आणि त्याच्यामुळे आपली स्किन ड्राय होऊ शकते, घसा कोरडा होऊ शकतो, आपल्या मसल्ससुद्धा टाईट होतात, मसल्ससुद्धा एक प्रकारचा स्टिफनेस येतो, त्यामुळे पेन होऊ शकतं. खरं म्हणजे मी तुम्हाला म्हटल्याप्रमाणे एक हा ए सी हा ॲक्च्युली खरंच चांगला चॉईस आहे, परंतु मेंटेन करणं हे अतिशय उत्तम आहे. जी व्यक्ती की ए सी वापरत असेल त्यांनी ए सी मेंटेनन्स ते करावं अगदी रेग्युलरली, विदाऊट फेल. ते एक गोष्ट. ए सीचा ब्लास्ट असतो डायरेक्ट हवेचा झोत, तो आपल्या अंगावर घेऊ नये, हे दुसरं. तिसरं म्हणजे अतिशय कूलिंग करू नये, not too cold not too hot. साधारणतः मी रेकमेंड करतो की एक पंचवीस ते सव्वीस डिग्रीपर्यंत जर आपण ए सीचं का जर तापमान ठेवलं ते अतिशय उत्तम, पंचवीस ते सव्वीस, that's it. का ते जरी ठेवलं तरी काहीही होत नाही. <clears throat> खरं बघायला गेलं तर पंखा किंवा ए सीने सर्दी होत नाही हे तुम्हाला कळलं असेल, परंतु काय आहे की पंखा आणि ए सी जे असतात ते ॲक्च्युली आपल्या जीवनासाठी अतिशय उत्तम आहेत, का ते आपले जीवन सुखकर करतात, आरामदायी करतात. म्हणून विनाकारण पंख्याला किंवा ए सीला काय दोष देऊ नका, कळलं? त्यांची काळजी घ्या, धूळ साफ करा, का मी सांगितलेले जे आहेत ते सगळे उपाय करा, तुम्हाला काहीही होणार नाही. Take care. धन्यवाद.